आजकाल सर्व तुम्हाला माहिती आहे, आपल्या देशात औषधंही मेडिकल शॉपमध्ये कुठल्याही प्रिस्क्रिप्शनशिवाय मिळतात. त्यामुळे बऱ्याच वेळा रुग्ण अशी औषधं, डोके दुखत आहे, सांधेदुखी यासाठी वेदनाशामक औषध घेतात आणि त्याचा किडनीवर दुष्परिणाम होतो. त्याचबरोबर इतर आजार आहेत, इन्फेक्शन्स म्हणजे नेफ्रायटिस आम्ही त्याला म्हणतो, किंवा मधुमेहामुळं युरिन ट्रॅक्ट इन्फेक्शन होत आहेत. आणि त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा आजार विशेषतः आपल्याकडे जो आढळतो म्हणजे किडनी स्टोन, मूतखडा. त्यामुळं अनेक वेळेला आम्ही बघतो की किडनीचं काम कमी झालेलं आहे किंवा किडनी पूर्णतः खराब झालेलं आहे, किडनीत पू झालेला आहे, हे सुद्धा पूर्णपणे टाळता येऊ शकतं. आपल्याकडं असं होतं की रुग्णाला दुखायचं थांबलं की मूतखडा गेला असा गैरसमज होतो आणि त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर मधुमेह, रक्तदाब, किडनी स्टोन, इन्फेक्शन हे जर आपण व्यवस्थित कंट्रोल करू शकलो तर किडनी वाचवणं शक्य आहे आणि त्यासाठी प्राथमिक अवस्थेत तपासणी करणे गरजेचे आहे. डॉक्टरांना सुद्धा सुरुवातीला समजत नाही की खरोखर किडनीचं काम किती आहे. त्या ज्या वेळेला आपण लघवी किंवा रक्त तपासतो किंवा सिरम क्रिएटिनिन तपासतो त्याच वेळेला हे लक्षात येतं. आणि किडनी डॅमेजच्या पायऱ्या आहेत, म्हणजे स्टेज वनपासून स्टेज फाईव्ह, ज्या वेळेला ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन म्हणजे किडनीचं काम पंधरा टक्क्याहून कमी होतं त्यावेळेला आपण म्हणतो की त्याला एंड स्टेज रिनल डिसीज म्हणतो. हे टाळता येणं शक्य आहे. त्यासाठी मी म्हटलं त्याप्रमाणे ब्लड शुगर, रक्त शर्करा व्यवस्थित ठेवली पाहिजे, ब्लड प्रेशर तपासणी करून त्याची औषधं नियमितपणे घेतली पाहिजेत, लघवीत इन्फेक्शन असेल तर त्याचा शोध घेतला पाहिजे, कशामुळे इन्फेक्शन होतं ती कारणं शोधून त्यावर उपाय करणे, आणि मूतखडा असेल तर त्याचाही उपाय करणे, किंवा अनेक इतरही आजार आहेत <clears throat> की त्याचं योग्य निदान करून, काही जन्मजात आजार असतात की ज्यामुळे किडनीच्या मार्गात अडथळा होतो, <clears throat> ते आजारी त्याचा उपचार करणं गरजेचं आहे. थोडक्यात किडनी डे साजरा करण्याचा उद्देश असा आहे की आपण ही जीवनशैली, मग ही जीवनशैली काय आहे, म्हणजे किडनी आजार होणे म्हणून सर्वसामान्य माणसाने काय केलं पाहिजे, तर प्रथमतः आपलं वजन नियंत्रित ठेवलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की वजन वाढणे किंवा ओबेसिटी हा एक अत्यंत म्हणजे ज्या आजारामुळं मधुमेह, ब्लड प्रेशर, संधिवात अनेक प्रकारचे किंवा हार्ट अटॅक असे आजाराला निमंत्रण आहे. वजन आपलं नियंत्रित ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यासाठी गरज असते व्यायाम, फिट आपण राहिलं पाहिजे. तिसरी गोष्ट आहे की आपण व्यसनापासून अलिप्त राहिलं पाहिजे, म्हणजे धूम्रपान किंवा मद्यपान यापासून राहिलं पाहिजे. पुरेशी झोप घेणं हे आपल्याला अत्यंत शरीरासाठी आवश्यक आहे. आजकाल ताणतणाव आणि स्पर्धेच्या युगात आपण पुरेशी झोप घेत नाही आणि त्यामुळे अनेक आजारांना निमंत्रण दिलं जातं. हार्ट अटॅक असतील किंवा मग किडनीचे आजार असतील किंवा मानसिक आजार अनेक असतील, तर त्यासाठी सुद्धा दर दिवशी सात ते आठ तास झोप घेणं हे एक मला वाटतं चांगलं औषध आहे आणि ती आपण नियमितपणे घेतली पाहिजे. व्यायामाचं मी महत्त्व सांगितलंच आहे. आणि आहारात आपल्या मिठाचं प्रमाण कमी ठेवलं पाहिजे. मीठ खाल्ल्यामुळं ब्लड प्रेशर वाढतंच, आपल्याला माहीत आहे, हार्ट अटॅकला निमंत्रण आहे किंवा किडनी स्टोनसुद्धा वाढू शकतात. तर आपल्या आहारात मिठाचं प्रमाण कमी ठेवलं पाहिजे. आणि ज्या वेळेला आपल्याला काही त्रास होतो त्यावेळेला त्याची तपासणी करून घेतली पाहिजे. आपण बऱ्याच वेळेला तात्पुरती गोळ्या औषधे घेऊन त्याकडे दुर्लक्ष करतो आणि आजार बळावतो. तर किडनी आजाराचं आपल्याला जर लवकर प्राथमिक अवस्थेत निदान झालं तर पुढला जो आम्ही म्हणतो किडनी पूर्णतः खराब झाली किंवा डायलिसिस किंवा किडनी ट्रान्सप्लांट ह्या परिस्थिती येऊ नये. आणि याविषयी अनेक गैरसमज आहेत. परवाच आमच्या इकडं किडनी, तुम्ही वर्तमानपत्रात जाहिराती ऐकली असेल की डायलिसिसची गरज नाही किंवा पाण्याच्या टबमध्ये बसून किडनीच्या आजाराच्या रुग्णाला डायलिसिस लागत नाही, हे पूर्णतः चुकीचं आहे. पण दुर्दैवानं आपल्याकडं जाहिरातीमुळं काही गैरसमज होऊ शकतात किंवा म्हटलं ना मूतखड्याला औषधामुळे मूतखडा जातो. सुरुवातीला मूतखडा जातो पाच मिलीमीटरपेक्षा लहान असेल, परंतु ज्या वेळेला मूतखडा मोठा होतो त्यावेळेला तो इतर म्हणजे एंडोस्कोपीद्वारे किंवा अनेक इतर उपचारांनी काढता येऊ शकतो. आणि त्याकडे जर दुर्लक्ष झालं तर मग किडनी खराब होण्याचा धोका असतो. आज याची मुद्दामून का गरज आहे, कारण का समाज माध्यमामध्ये अनेक गोष्टी.
या ठिकाणी जागतिक मूत्रपिंड दिवस देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेज, पार्वतीदेवी कुंभार कॉलेज ऑफ नर्सिंग, मगदूम एण्डो सर्जरी इन्स्टिट्यूट, कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण या ठिकाणी पदयात्रा काढत आहोत. लक्षात घ्या, आता अलीकडच्या काळामध्ये जे काय मूत्ररोग होतात किंवा किडनीचे जे आजार होतात याचं सविस्तर माहिती आपल्या संस्थेचे सचिव डॉक्टर व्ही एन मगदूम यांनी चांगल्या पद्धतीने दिलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही आज रॅली काढत आहोत. आणि या रॅलीचा मार्ग असा असेल, इथून बिंदू चौक, शिवाजी पुतळा, त्यानंतर सी पी आर हॉस्पिटल, दसरा चौक, दसरा चौक झाल्यानंतर व्हीनस कॉर्नर, व्हीनस कॉर्नर नंतर स्टेशन रोड मार्गे दाभोळकर कॉर्नर, दाभोळकर कॉर्नर झाल्यानंतर आपल्या पदयात्रेची किंवा रॅलीची सांगता ही शहाजी कॉलेजवर होईल, शहाजी लॉ कॉलेजवर होईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची. आणि जे सर्व विद्यार्थी आहेत ते इंटूजमध्ये किंवा दोन रांगेमध्ये जातील. सर्वांनी जाताना मोठमोठ्या घोषणा द्यायच्या आहेत, जेणेकरून रस्त्यावरील लोकांना आज जागतिक मूत्रपिंड दिवस आहे किंवा किडनीच्या आजारामुळे कोणकोणत्या पद्धतीने आजार होऊ शकतात याची जनतेला हे आपण जाणीव करून देण्यासाठी ही रॅली आयोजित केलेली आहे.
पाणी प्या. आहारामध्ये मिठाचे प्रमाण कमी ठेवा. आहारामध्ये मिठाचे प्रमाण कमी ठेवा.
नियमित नियमित मूत्र टाळा.
व्यायाम करा. व्यायाम करा. किडनी वाचवा.
आहारात मिठाचे प्रमाण आहारात मिठाचे प्रमाण नियमित.
मिठाचे प्रमाण कमी ठेवा. कमी ठेवा. वेदनाशामक औषधांचा नियमित नियमित आहारात मिठाचे प्रमाण, आहारात मिठाचे प्रमाण.
मुतखडा टाळा, मुतखडा टाळा, मुतखड्याकडे. नियमित भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी प्या. वेदनाशामक औषधांचा, वेदनाशामक औषधांचा नियमित नियमित भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी प्या. मुतखडा टाळा, मुतखडा टाळा. रक्तदाब व मधुमेह, रक्तदाब व मधुमेह. भरपूर पाणी प्या.
नियमित नियमित मुतखडा टाळा, मुतखडा टाळा, मुतखडा टाळा.
व्यायाम करा. मुतखड्याकडे मुतखड्याकडे वेदनाशामक औषधांचा वेदनाशामक औषधांचा वेदनाशामक औषधांचा रक्तदाब व मधुमेह नियंत्रित ठेवा. नियमित व्यायाम करा. नियमित व्यायाम करा.
कौन्सिल ऑफ एज्युकेशनचे माननीय सेक्रेटरी डॉक्टर विश्वनाथजी मगदूम, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर पार्वती देवी कुंभार कॉलेज ऑफ नर्सिंग, कोल्हापूर या कॉलेजचे महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, त्याचबरोबर कॉमर्स कॉलेजचे प्रा- प्राचार्य, नाईट कॉलेज ऑफ आर्ट्स and कॉमर्सचे प्राचार्य डॉक्टर फराकटे, शहाजी महाविद्यालयाचे विधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील सर, स्पोर्ट्स विभागाचे मांगोरे पाटील सर आणि सर्व शिक्षक वर्ग आणि सर्व विद्यार्थी, आपणा सर्वांचं इथं महाविद्यालयाच्या वतीने स्वागत करत आहोत.
कुरुंदवाडे सर, इकडे या.
आजच्या या कार्यक्रमासाठी आपणा सर्वांचं स्वागत. अ, आणि मी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी डॉक्टर साहेबांच्या डॉक्टर साहेबांना विनंती करतो.
World Kidney Day किंवा जागतिक मूत्रपिंड दिनानिमित्त आपण आज देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेज ऑफ कॉमर्स, night college, Parvatidevi कॉलेज ऑफ नर्सिंग आणि शहाजी लॉ कॉलेज यांच्या आणि मगदूम एण्डो सर्जरी इन्स्टिट्यूट मार्फत आपण आज <clears throat> पदयात्रा काढली. त्याचा उद्देश मी मगाशी सांगितल्यामध्ये की समाजात किडनी आजाराविषयी जनजागरण होणे गरजेचं आहे. कारण का दिवसेंदिवस किडनी आजार म्हणजे आम्ही त्याला मेडिकल भाषेत क्रॉनिक किडनी डिसीज असं म्हणतो. त्यामुळं प्रत्येकी आठपैकी एक मृत्यू किडनी आजारामुळे होत आहे. आणि जर आपण याविषयी जागरूकता निर्माण केली नाही तर असं सांगण्यात येतं की वीस साली दोन हजार वीस साली पाचपैकी एक मृत्यू किडनी आजारामुळे होण्याचा धोका आहे. आणि विकसित देशामध्ये सर्वात जर जास्त खर्च कुठल्या आजारावर होत असेल तर किडनी आजारावर. आणि किडनी आजार हे सुरुवातीच्या काळात काही लक्षात येत नाहीत, रुग्णाला कोणत्याही प्रकारचा त्रास असत नाही किंवा डॉक्टरांना सुद्धा सुरुवातीला तपासणी केल्याशिवाय किडनीमध्ये काही डॅमेज झाले लक्षात येत नाही. कारण का आपल्याला परमेश्वराने दोन किडनी दिलेल्या आहेत, त्यामुळे एक किडनी पूर्णपणे बाद झाली किंवा आपण बघतो किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे किडनी आपण देतो तरीसुद्धा एका किडनीवर आयुष्य चांगलं चालू शकतो. ज्या वेळेला दोन्ही किडनी खराब होतात आणि नव्वद टक्के खराब होतात तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवत नाही. त्यामुळं किडनी आजाराचं निदान करायचं असेल तर तपासणी करणे गरजेचे असते. आणि ज्या वेळेला रुग्णाला पायावर सूज येते, रक्तदाब वाढतो, धाप लागते, अंगाला खाज सुटते, रक्त कमी होते किंवा अनेक वेगवेगळ्या ज्या समस्या सुरू होतात त्यावेळेला ऑलरेडी किडनी आजार पुढल्या स्टेजमध्ये गेलेला आहे. ज्या वेळेला आम्ही म्हणतो की पंधरा टक्केहून जी एफ आर कमी होतो त्यावेळेला आम्ही त्याला आपण मराठीत किडनी फेल झाला आपण म्हणतो किंवा आम्ही वैद्यकीय भाषेत त्याला एंड स्टेज रिनल डिसीज असं म्हणतो. आणि त्यावेळेला मग दोनच उपाय शिल्लक असतात, एक म्हणजे डायलिसिस किंवा किडनी ट्रान्सप्लांट. आणि डायलिसिस आणि किडनी ट्रान्सप्लांट ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला माहीत आहे त्रासदायक, खर्चिक आणि आरोग्य यंत्रणेवर मोठा ताण आणणारे आहेत. मग हे टाळण्यासाठी आपण आपली जी जीवनशैली आहे ती व्यवस्थित ठेवली पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे, वजन वाढू न देण्यासाठी नियमित व्यायाम केला पाहिजे. जर आपल्यामध्ये कुटुंबामध्ये मधुमेह असेल किंवा रक्तदाब, आता हे दोन्ही आजार अत्यंत कॉमन आहेत. आपल्या देशाला मधुमेहाची राजधानी म्हटलं जातं. त्याचबरोबर जवळजवळ एक तृतीयांश लोकांना ब्लड रक्तदाब आहे असं आढळून येतं. त्यामुळं रक्तदाब आणि मधुमेह नियंत्रित ठेवलं पाहिजे.
वेदनाशामक औषधाचा अतिरेक वापर टाळला पाहिजे, कारण का त्यामुळे किडनी डॅमेज होऊ शकतो. त्याचबरोबर नियमित अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सहा ते सात तास कमीत कमी झोप घेणं हे आरोग्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. आपल्याला जीवनशैली आपली आता धकाधकीची किंवा स्पर्धेची झाल्यामुळं आपण झोपेकडं पुरेसं लक्ष देत नाहीत, ते टाळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर व्यसनापासून म्हणजे धूम्रपान, अल्कोहोल हे टाळलं पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर पाणी पिलं पाहिजे. दर दिवशी कमीत कमी तीन लिटर पाणी, आपला देश उष्ण कटिबंधाचा आहे, त्यामुळं कमीत कमी तीन लिटर पाणी पिणं अत्यंत गरजेचं आहे.
अं, माझं नाव कैलाश पवार, मी लायब्ररीला आहे शहाजी लॉ कॉलेजला. सरांनी जे आता ही जी जनजागृती चालली आहे याबद्दल ज्वलंत उदाहरण म्हणजे आत्ताच माझ्या घरामध्ये घडलेलं आहे. या तेवीस तारखेला फेब्रुवारीच्या माझ्या मिसेसची बहीण, she was a chartered accountant आणि वय वर्ष फक्त शेहेचाळीस, कामाच्या व्यापामुळे आणि दुर्लक्ष केल्यामुळे तिला शुगर डिटेक्ट झाली. त्यानंतर त्यामध्येही तिने इलाज केला पण तरी दुर्लक्ष केलं. शेवटी दोन्हीही किडन्या फेल झाल्या, डायलिसिस करायला लागलं आणि दुर्दैवाने शेवटी व्हेंटिलेटरवर जाऊन या तेवीस फेब्रुवारीला तिचा मृत्यू झाला. एवढ्या कमी वयामध्ये जाणे म्हणजे हे फार दुर्दैव आहे. आणि सरांनी, डॉक्टर साहेबांनी जे सांगितलं की हे गरजेचं काय आहे, म्हणजे भारत देश हा मधुमेहाची राजधानी म्हटलं जातं, कारण आपण स्वतःच्या तब्येतीकडे, आरोग्याकडे, आहाराकडे, व्यायामाकडे प्रचंड दुर्लक्ष करतो. सगळ्यांनी आपण सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये, आपल्या समाजामध्ये ही जागृती रुजवली पाहिजे आणि अशी वेळ कोणावरच येऊ नये अशी मी प्रार्थना करतो. आणि खरंच सरांना धन्यवाद देतो की त्यांनी एवढा छान उपक्रम सुरू केलेला आहे. धन्यवाद.